आज आपण ऐकूया कवयित्री इंदिराबाई संत यांची एक सुंदर कविता. किती धाडला सांगावा मला येऊन या न्यावे, किती धाडला सांगावा मला येऊन या न्यावे, चोळामोळा झाला जीव किती त्याला शिणवावे, चोळामोळा झाला जीव किती त्याला शिणवावे. किती पाहिली मी वाट असे सांगावे धाडून, किती पाहिली मी वाट असे सांगावे धाडून, केली कितीदा तयारी सारे काही आवरून, केली कितीदा तयारी सारे काही आवरून. अंगणात सम्मार्जन दारा सतेज तोरण, अंगणात सम्मार्जन दारा सतेज तोरण, सारवल्या भुईवरी स्वस्तिकाचे रेखाटन, सारवल्या भुईवरी स्वस्तिकाचे रेखाटन. चुल बोळकी बाहुल्या दडपिल्या पेटाऱ्यात, चुल बोळकी बाहुल्या दडपिल्या पेटाऱ्यात, लख लख सारे काही निघायच्या तयारीत, लख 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 सारे काही निघायच्या तयारीत. कसा नसेल पोहोचला एक सांगावा येथून, कसा नसेल पोहोचला एक सांगावा येथून, कसे नसेल ठाऊक इथे मोजते मी क्षण, कसे नसेल ठाऊक इथे मोजते मी क्षण. दक्षिणेच्या झंझावाता कधी येणार धावत, दक्षिणेच्या झंझावाता कधी येणार धावत, माझे मातीचे हे घर कधी घेणार मिठीत, माझे मातीचे हे घर कधी घेणार मिठीत.